चला तर मंडळी, आज आपण बनवणार आहोत हा हलका फुलका नाश्ता. अगदी अर्ध्या तासात होतो. तर एक वाटी मी इथं उडदाची डाळ घेतलेली आहे पांढरी, एक वाटी हरभरा डाळ आहे आणि एक वाटी मूग डाळ आहे. तर ही जास्त वेळ भिजवायची नाही, फक्त दोन तास आपण भिजत घालणार आहोत. तर ही डाळ आपण तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत. यामध्ये आपण इनो वापरायचा नाही, सोडा पण वापरायचा नाही किंवा दही पण घालायचं नाही. फक्त डाळ आपल्याला भिजत घालायची आहे. अगदी खूप पटकन हा नाश्ता तयार होतो आणि खायला पण खूप छान लागतो. तर चार ते पाच वेळा धुवून झालेली आहे. हिला आता दोन तासासाठी, दोन ते तीन तासासाठी भिजत ठेवायची आहे. झाकण ठेवून याला तीन तासासाठी ठेवून देणे. तर तीन तासानंतर बघूयात. तीन तासानंतर डाळ अगदी फुगून टम्म फुगलेली आहे. आता ही वाटून घेणार आहोत. ज्या पद्धतीने आपण मेंदूवड्यासाठी डाळ वाटतो ना, त्याच पद्धतीने वाटून घ्यायची आहे. थंडीचं वातावरण थोडं कमी आहे, म्हणजे भिजण्यास काही वेळ लागत नाही. डाळ जरा पटकन भिजली जाते. तर बघू शकता थोडं पाणी घालायचं आहे आणि या पद्धतीने बारीक वाटण करून घ्यायचं आहे. आता मिक्सरला फिरवल्यानंतर एका भांड्यामध्ये काढून घ्या. तर मी संपूर्ण डाळ या पद्धतीने वाटून घेतलेली आहे. यासाठी ना आपण ठेचा बनवणार आहोत. त्याकरता बघूयात, कोथिंबीर घेतलेली आहे, हिरव्या मिरच्या आहे चार ते पाच, अद्रकचा तुकडा आहे, वाटून घ्यायचा आहे. तर हा अद्रक मिरचीचा ठेचा तयार झालेला आहे. चटणीसाठी बघणार आहोत, कोथिंबीर घेतलेली आहे चार ते पाच हिरव्या मिरच्या, अद्रकचा तुकडा आहे, फुटाणे घातलेले आहेत, त्यानंतर खोबरं घातलेलं आहे, ओलं खोबरं आहे आणि शेंगदाण्याचा कूट आहे. निंबू पिळून घ्यायचा आहे एक, म्हणजे ही चटणीचा रंग हिरवाच राहतो निंबू घातल्यामुळे. चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. आता वाटण वाटून घ्यायचं आहे मिक्सरला. तर आपली हिरवी चटणी पण तयार झालेली आहे, बघू शकता तुम्ही. एका भांड्यामध्ये काढून घ्या. यावरती जिरं मोहरीचा तडका द्यायचा आहे चटणीवरती. तर आपली चटणी तयार झालेली आहे. आता बघूयात, ही डाळ थोडी फेटून घ्यायची आहे हाताने. या पद्धतीने बॅटर जर फेटून घेतलं तुम्ही तर तुम्हाला इनो घालायची गरज पडत नाही किंवा सोडा पण घालायची गरज पडत नाही. पाच ते दहा मिनटं लागतात फक्त हे बॅटर फेटून घ्यायला आणि अगदी सोप्या पद्धतीने हे बॅटर तयार होतं. अगदी टम्म फुगतात ही गोटा भजी. तर बघू शकता पाण्यात किती वर आलेलं आहे पीठ, तर समजून घ्यायचं की आपलं हे बॅटर तयार झालेलं आहे. तर यामध्ये आता चवीपुरतं मीठ घेणार आहोत. तर आता मीठ झाल्यानंतर यामध्ये आपण जिरं, बडीशोप, तीळ आहे आणि ओवा आहे, हे थोडं थोडं घालणार आहोत, म्हणजे एक एक चमचा घालून घ्यायचा आहे.
शोप, जिरं, ओवा आवर्जून घाला, याचा स्वाद ना खूप छान येतो बरं का ह्या गोटा भज्यांमध्ये. गरम मसाला घेतलेला आहे, लाल तिखट आहे आणि जो अद्रक मिरची कोथिंबीरचा ठेचा आहे तो घातलेला आहे. मिक्स करून घ्यायचा आहे. मी यात थोडी हळद पण घातली होती, दाखवताना व्हिडिओ शूट झालेला नाही. आता मग परत एक वेळेस मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे बॅटर रेडी झालेलं आहे. आता आपण याचे दोन भाग करून घेणार आहोत. तर अर्ध्या भागासाठी यात काय लागणार आहे ते मी पुढे तुम्हाला सांगतेच. तर दोघी अर्ध अर्ध करून घेतलं आणि थोडं तिखट हवं आहे जास्त म्हणून थोडा ठेचा घातलेला आहे. तर यामध्ये आपण दुधी भोपळा खिसून घालणार आहोत. दुधी भोपळा घाला किंवा दुसऱ्या भाज्या असल्या वाटाणा, शिमला मिरची, गाजर तर ते पण घालू शकतात तुम्ही. तर माझ्याकडे दुधी भोपळा होता, तो मी साल काढून घेतली व खिसून घेतला व ह्या बॅटरमध्ये घालून घेतला. एक दुधी भोपळाचं बॅटर बनवून घेतलं, यामध्ये थोडं कोथिंबीर घातलेलं आहे आणि एक सिंपल फक्त गोटा भज्यांसाठी जे बॅटर होतं ते तयार करून घेतलेलं होतं. कढईत तेल घालून घ्यायचं आणि जे सिंपल बॅटर होतं त्याची अशी गोटा भजी करून घ्यायची, म्हणजे गोल गोल प्रमाणे सोडायची. अगदी वड्यासारखी टम्म फुगतात आणि खूप छान होतात बरं का ही गोटा भजी. यासोबत जर कढी असली ना गरमागरम ती पण छान लागते. तर एक एक करून या पद्धतीने सोडून घ्यायची आहेत. तर बघू शकता यामध्ये आपण इनो वापरलेला नाही, दही नाही, सोडा नाही, अगदी टम्म फुगली. फक्त डाळ आपल्याला दोन तास भिजत घालायची आहे. तर आपली गोटा भजी पण तयार झालेली आहे. गरमागरम खायलाही रेडी आहेत. तर तुम्ही कढीसोबत खाऊ शकता, दहीसोबत खाऊ शकता किंवा हिरवी चटणी मी ज्या पद्धतीने बनवली त्या पद्धतीने त्यासोबत पण खाऊ शकतात. आता तवा गरम करून घेतला, त्यावर थोडं तेल घालून घ्यायचं आणि जिरं मोहरी घातलेली आहे, तीळ घालायची थोडी आणि जे दुधी भोपळ्याचं बॅटर तयार करून घेतलं होतं ते दोन ते तीन चम्मच घालून पसरवून घ्यायचं आहे. याला छानपैकी पसरवून घ्यायचं व यावरती झाकण ठेवायचं. दोन ते तीन मिनटं फक्त झाकण ठेवायचं आणि आता याला पलटून घ्यायचा. तर बघू शकता किती छान रंग आलेला आहे आणि आपला हा दुधी भोपळ्याचा डोसा, धिरडं काय म्हणाल ते तयार झालेला आहे. तर तुम्ही नक्की आवर्जून हा हलका फुलका नाश्ता करा. हलका फुलका तर नाही, पण जरा अर्ध्या तासात होतो आणि पटकन पण होतो. तर ढोकळा इडली खाऊन कंटाळा आला असेल ना तर हा पदार्थ नक्कीच बनवा. ही गोटा भजी ना खूप छान लागतात बरं का. कढी दही असली तर अतिउत्तम. तर माझी रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास एक लाईक नक्कीच करा बरं का. या पद्धतीने कापून घ्यायचं म्हणजे मुलांना खायला जरा सोपं पडतं. तर ही रेसिपी कशी झाली मला नक्की कमेंट करून सांगा. चला तर भेटूया पुढच्या रेसिपीला. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आपला गरमागरम हा नाश्ता तयार झालेला आहे. भजी पण बघू शकता तुम्ही. तर भेटूया नेक्स्ट रेसिपीला. धन्यवाद.